नमस्कार, स्मृतिगंध प्रस्तुत Glamour गाथाच्या या भागात मी मधुरा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत अशा एका गायकाविषयी ज्याने खरं तर नोकरी केली, मग अभिनेता म्हणून चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं, परंतु त्यांचा पहिलाच चित्रपट निर्दोष बॉक्स ऑफिसवर अपयशी ठरला आणि मग नंतर त्यांना संघर्ष करायला लागला. BBC हिंदीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं होतं की या अनिश्चित काळात त्यांनी विविध नोकऱ्या केल्या, ज्यामध्ये शेअर ब्रोकर, ड्रायफ्रूट विक्रेता ह्यांचाही समावेश आहे. कारण 1942च्या सुमारास देबाकी बोस यांनी कलकत्ता चित्रपटांमध्ये गाणी समाविष्ट करण्यास सुरुवात केली. तोपर्यंत पार्श्वगायन हा व्यवसाय म्हणून ओळखला जात नव्हता. त्यांची अभिनय कारकीर्द थांबल्यानंतर ह्या कलाकाराने त्याचं लक्ष गायनाकडे वळवलं आणि शेवटी दिल जलता है तो जलने दे या हिट गाण्याने त्यांना प्रसिद्धी मिळाली. कदाचित तुमच्या लक्षात आलं असेल की मी नक्की कोणाविषयी बोलते. आपण बोलतोय ते सुप्रसिद्ध गायक मुकेश यांच्याविषयी.
Reva Diamonds from the House of P.N. Gadgil and Sons प्रस्तुत Glamour गाथा.
मुकेश चंद माथुर यांचा जन्म 22 जुलै 1923चा दिल्लीमधला. त्यांनी आपल्या सुरुवातीच्या काळात सरकारी नोकरी केली, पण संगीताची आवड त्यांना अभिनय आणि गायनाकडे घेऊन गेली. त्यांच्या आवाजात एक खास गोडवा आणि भावनांची एक गहनता होती, त्यामुळे त्यांना गोल्डन व्हॉइस म्हणून सुद्धा ओळखलं जायचं. संगीताचे, गायकीचे बाळकडू त्यांना लहानपणीच मिळाले आणि या हिऱ्याला ओळखलं ते मोतीलाल यांनी. मोतीलाल हे त्या काळचं बडप्रस्थ, मुकेश यांचे दूरचे नातेवाईक. मुकेश यांच्या बहिणीच्या लग्नात त्यांनी मुकेश यांचं गाणं ऐकलं. मोतीलाल त्या आवाजाने अगदी प्रभावित झाले. त्यांनी मुकेश यांना मुंबईत आणलं आणि पंडित जगन्नाथ प्रसाद यांच्याकडे मुकेश यांची तालीम सुरू झाली. स्वातंत्र्यापूर्वीचा काळ आणि ह्याच काळात मुकेश यांनी निर्दोषमध्ये नायकाची भूमिका वठवली, पण तो चित्रपट अपयशी ठरला. गायक म्हणून मुकेश यांचा पहिला चित्रपट म्हणजे पहिली नजर. संगीतकार होते अनिल विश्वास. यातील दिल जलता है हे मोतीलाल यांच्यावर चित्रित झालेलं गाणं चांगलंच गाजलं. हे गाणं जेव्हा लोकांनी रेडिओवर ऐकलं तेव्हा KL Sehgal यांनी ते गायलं असावं असा अनेकांना वाटलं. मुकेश यांच्यावर सहगल यांचा प्रभावही होताच, पण हळूहळू त्यांनी स्वतःची शैली तयार केली. संगीतकार नौशाद यांनीही त्यांना अशी गाणी दिली ज्यामुळे ते सहगल यांच्या छायेतून बाहेर पडतील. नौशाद यांनी मेला, अंदाज, अनोखी अदा या चित्रपटांसाठी मुकेशजींचा आवाज वापरला. या तिन्ही सिनेमांचे नायक होते दिलीप कुमार. मुकेशजींची लोकप्रियता तेव्हा अधिक वाढली जेव्हा त्यांनी राज कपूर यांच्या चित्रपटात राज कपूर यांच्याचसाठी गायला सुरुवात केली.
1948मध्ये आलेल्या आग यामध्ये राज कपूर यांच्यासाठी मुकेश यांनी पार्श्वगायन केलं आणि इथूनच मग राज कपूर आणि मुकेश हे समीकरण जुळलं आणि उदयास आली अवीट गोडीची श्रवणीय गाणी. आग, आवारा, श्री 420, बरसात, परवरिश, अनाडी, संगम इथपासून ते मेरा नाम जोकर असे मुकेश यांच्या सदाबहार गाण्यांनी नटलेले RK कॅम्पमधले चित्रपट म्हणजे कानसेनांना मेजवानीच. राज कपूर, शंकर जयकिशन, शैलेंद्र, हसरत जयपुरी आणि अर्थातच मुकेश या प्रतिभावंतांच्या मेहनतीतून निघालेल्या अनेक अविस्मरणीय आणि अजोड सुरावटींनी आजही कान तृप्त होतात. मुकेश आणि राज कपूर यांचं नातं केवळ व्यावसायिकच नव्हतं, तर त्यांच्यात मैत्र देखील होतं. राज कपूर यांनी मुकेश यांना माझा आत्मा असं संबोधलं होतं. मुकेश यांचा आवाज राज कपूर यांच्या चित्रपटांमध्ये इतका समरस झाला होता की प्रेक्षकांना वाटायचं की राज कपूर स्वतःच गातात. राज कपूर यांनी मुकेश यांना रशियात नेऊन त्यांच्या चाहत्यांशी ओळख करून दिली होती. जेव्हा गाण्यांची रिहर्सल किंवा रेकॉर्डिंग असायचं तेव्हा राज कपूर यांची इम्पाला गाडी मुकेश यांच्या नेपियन सी रोडवरच्या वन रूम किचन अपार्टमेंटसमोर रात्री अपरात्री येऊन थांबायची. मुकेश यांची मुलं लगेचच जागी व्हायची आणि मुकेश यांची पत्नी तातडीने स्वयंपाकघरात जायची, कारण राज कपूर यांना जेवायचंही असायचं. फक्त राज कपूर यांच्यासाठीच नाही तर धर्मेंद्र, मनोज कुमार, राजेश खन्ना, शम्मी कपूर, सुनील दत्त अशा त्या काळच्या अनेक अभिनेत्यांसाठी त्यांनी पार्श्वगायन केलं होतं. सावन का महीना, ये मेरा दीवानापन है, दोस्त दोस्त ना रहा, मैं पल दो पल का शायर हूँ अशी अनेक गाणी मुकेश यांच्या आवाजात अजरामर झाली. नितीन मुकेश सांगतात की रफीजी असो, किशोरजी असोत किंवा मुकेशजी, या सर्वांचे एकमेकांशी असलेले संबंध हे भावांसारखे होते. मुकेशजी रफी यांना फोन करून सांगायचे की रफी मिया, हे गाणं तुम्ही इतकं सुंदर गायलंय, मला हे गाणं असं गायला जमलं असतं तर. आणि या संवादाचं मला आश्चर्य वाटायचं. कधी कधी रफी साहेबांचा फोन यायचा किंवा कधी मन्ना डे फोन करायचे आणि म्हणायचे की मुकेश, तुम्ही हे गाणं किती छान गायलंय. एकमेकांबद्दल स्पर्धेची भावना नव्हती. जेव्हा आम्ही शो करायचो तेव्हा बाबा मला सांगायचे की तू रफी साहेबांची गाणी गा किंवा तू किशोरदांचं गाणं गा. बाबा मला दुसऱ्या गायकांची गाणी गायला का सांगतायत असं मला नेहमी वाटायचं. पण हा एका कलाकाराने आपल्या सहकलाकाराप्रती व्यक्त केलेला आदर होता. मुकेश यांनी 1970च्या दशकात BBCला एक इंटरव्ह्यू दिला. त्यामध्ये त्यांनी म्हटलं की जर मला 10 हलकी फुलकी गाणी मिळाली आणि त्याच वेळी एखादं दुःखी गाणंही मिळालं तर ती 10 गाणी सोडून मी एक सॅड सॉन्ग गाईन. कल्याणजी आनंदजी संगीत देत असलेल्या विश्वास या चित्रपटाच्या गाण्याचं रेकॉर्डिंग सुरू होतं.
या सिनेमातलं चांदी की दीवार न तोडी ह्यासारखं गाणं मुकेश यांनी आधीच गायलं होतं. पण आपसे हमको बिछडे हुए एक जमाना बीत गया या गाण्याचं रेकॉर्डिंग होणार होतं. पण मुकेश तेव्हा मुंबईत नव्हते. कल्याणजी आनंदजी यांनी हे गाणं मनहर उदास यांच्या आवाजात रेकॉर्ड करण्याचं ठरवलं. मुकेश आल्यानंतर पुन्हा त्यांच्या आवाजात हे गाणं रेकॉर्ड करता येईल असा विचार त्यांनी केला. त्याप्रमाणे मनहर उदास आणि सुमन कल्याणपूर यांनी हे गाणं रेकॉर्डही केलं. पण मुकेश जेव्हा मुंबईला परत आले तेव्हा त्यांनी हे गाणं ऐकलं आणि ते म्हणाले की या गाण्यात काय वाईट आहे, मनहरने इतकं छान तर गायलंय, त्याला काढून पुन्हा माझ्याकडून का गाऊन घेताय, असं सहसा कोणीच करायचं नाही असं आनंदजी यांनी म्हटलं होतं. पण मुकेश यांनी हे केलं कारण जो नितळपणा त्यांच्या आवाजात होता तोच त्यांच्या स्वभावातही होता, किंवा स्वभावातला नितळपणा त्यांच्या आवाजात उतरला होता असंही म्हणता येईल. मुकेश यांचं निधन 27 ऑगस्ट 1976 रोजी अमेरिकेत हृदयविकाराच्या झटक्याने झालं. त्यांचं पार्थिव भारतात आणण्यासाठी लता मंगेशकर यांनी खूप मदत केली. मुकेश यांचं पार्थिव जेव्हा भारतात आणलं तेव्हा राज कपूर एअरपोर्टवर भरलेल्या डोळ्यांनी हजर होते. संगीतकार सलील चौधरी यांनी मुकेश यांचं कौतुक करताना सांगितलं होतं की त्यांच्या ओठांवरून निघालेल्या प्रत्येक शब्दात मोती होते. मुकेश यांच्यासारखे गाणारे दुसरे कोणी नाही. त्यांनी गायलेली अनेक गाणी आजही रसिकांच्या काळजाचा एक कोपरा व्यापून आहेत आणि यापुढील अनेक शतकं ही गाणी लोकप्रियच राहतील यात काहीच शंका नाही. तुम्हाला त्यांचं कुठलं गाणं आवडतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जरूर शेअर करा, लाईक करा आणि स्मृतिगंधाला सबस्क्राईब करा.